नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलवाड. सहस्रकुंडला जाण्यासाठी व रेल्वेने येणारे प्रवासी, बसनं जाणारे आंध्रामध्ये प्रवासी आणि विदर्भामध्ये येणारे नागरिक यामध्ये असलेले इस्लापूर गावातील नाला पूल हे लहान असल्यामुळं पाणी त्या नाल्यामध्ये मावत नाही. त्यामुळे नागरिकांनी येथे आप भावना व्यक्त केली की मोठा पूल इथं देऊन त्यांची खोली, रुंदी, लांबी हे करण्यात यावे, जेणेकरून प्रवासी चालक यांना काही परेशानी होऊ नये. ते समोरप्रमाणे. गाडी जाण्यासाठी काय वरी ब्रिज वगैरे पाहिजेत का? अपेक्षा आहे की किती वेळापासून अशी तू? अर्ध्या घंट्यापासून. हो रे, कोटर पाणी होतं रे.
मी मो का कर.
येण्यासाठी काय अडचणी आली आहे? काय पूल वगैरे पाहिजेत की नाही? पूल वगैरे पाहिजेत. किती वेळापासून पाणी आहे या? तुम्ही जाण्या येण्यासाठी किती घंटे थांबले इथं? पाच सात घंटे झाले. काका, काय पूल वगैरे पाहिजेत का वरी? येण्या जाण्यासाठी पूल वगैरे पाहिजेत का? पूल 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 मोठा पाहिजेत का याच्यापेक्षा? पाण्यात पूल आहे, गेलं काय, वाहून गेले की नाही?
पुरा फुल फाटून गेला, काहीच नाही.
वाहून काय गेलं?
पाहून काय नाही, ते लाकडं गेले, ते पाट्या गेल्या, सगळं फुल काय फुलाला काहीच नाही.
काहीच नाही. पाहिजेत की पूल मोठा?
पुरा फुल होऊन गेला, काहीच नाही, ते होऊन होऊन चालू
नवीन करायचं का? नवीन
नवीन करायला लागते, इलाजच नाही. पुरा होऊन जाते, पाणी गर्दी
न होय, नवीन करायचं का पूल?
फुल करायला लागते हो.
आमदाराला सांगा लागेल.
फुलाची इलाज माहिती नाही.
बरं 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 बरं.
ही गोष्ट होऊ शकते या ठिकाणी. जर एखादी दोरी टाकली तर व्यवस्थित लोक ते नालीतलं पाणी आपल्या घरात येणार झालं ना, नाली उपसावं लागेल आपल्याला.
गजू
पावसात एवढं पाऊस पडला का त्या नाल्यातून बसणार नाही पाणी.
हा हा, त्याला आपण हे नाही करू शकत.
नाल्यातून आहे ना? हे जेंगे.
असं असं जमत्या.
आ, यहाँ से आने जाने में आपको जो दिक्कत हुई है, क्या लगता है कि पुल बड़ा बनना चाहिए कि नहीं?
अरे बोलो ना जरा, दो शब्द बोलो ना, बोलो.
पुल बड़ा होना चाहिए कि नहीं?
बड़ा होना कि नहीं फुल?
पुल बड़ा पुल होना है.
तुम्हारे को तुम्हारे को कुछ तकलीफ?
तकलीफ हो रही क्या?
अरे इधर आ, अरे इधर आ ना, और इधर
अरे तकलीफ क्या हो रही चीचा? तकलीफ क्या हो रही है?
हो, फोनवर बोलतो मग.
हॅलो, हा बोला ना. इथंच हा की आपले नाव सांगा ना तुम्ही.
कलीम कलीम.
कलीम के पासून. हा चालू आहे ना हो, बातमी चालूच आहे की. हो, लाईव्ह मध्ये चालू चालूच आहे बातमी. हो, शॉर्ट न्यूजवर टाकलो बघा तुम्ही आपल्या चॅनलवर. जीव धोक्यात धरून गाडी अखेर दूधवाला दूध नेण्यासाठी.
जाऊ दे ना दोघाला, दोघाला जाऊ दे. ए जाऊ द्या, ए सरकार आहे, जाऊ दे.
जा. अरे एकाल तर
समोरला घातली का मागचं घालते केस न?
हा, हा, हा.
हा, समोरल्या घालायला लागते गाडी.
ठीक आहे. बाई तुला कुठे जायचं वय? कुठे जायचं आहे? कोणीकडे जायचं वय?
इकडे चालू आता, पुन्हा इकडे चालू, पुरा रोड सोडून चालू.
हा जा मग जा.
काय म्हटलं ना, पाय चालू हे त्याच्या बरोबर. बातमी टाकून देत तुमची.
पत्रकारच होऊन गेलो.
कुठं जायचं? कोण्या गावला?
नंदगावला.
नंदगावला. किती वेळापासून आहे?
जवळपास दोन घंटे झाले.
काय मोठा वगैरे पूल वगैरे पाहिजेत का?
हा, मोठा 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 पाहिजे.
हो, घ्या ना हो.
काय जाण्यासाठी काय मोठा वगैरे पूल पाहिजेत का?
मुलाखत घ्या.
पाणी पूल पाहिजेत.
पूल पाहिजे ना हो. बघ ना, बघा ना, एका पाण्यात काय हाल झाली इस्लामपूरवासियाची.
हा, तर काय सरकारकडून काय मागणी आहे?
का पुलाची मागणी आहे, काय मोठा पूल कराव.
बोला,
मोठा पूल करावा.
अशी मागणी आहे की नाही?
हा, मोठा पूल करावा अशी मागणी आहे आमची. खूप त्रास व्हायला लागला, खूप त्रास व्हायला लागला.
बरं बरं बरं. खूप त्रास व्हायला का? असं आहे का?
तिकडे महिला आले, महिलेची घ्या जरा. ते महिलेला त्रास व्हायला बघा किती धरू धरू आणाय.
कुठं जायचं आहे? ओय, कुठं जायचं आहे? तिकडे कोणीकडे की इकडे जायचं आहे? स्टेशनला. मग काय अडचणी आली? पाणी पाणी जास्त आहे म्हणून. काय पूल वगैरे ब्रिज वगैरे पाहिजेत की नाही? ब्रिज पाहिजेत आहे की नाही? काय पाहिजेत?
ब्रिज पाहिजे, ब्रिज ब्रिज पाहिजे साहेब.
काय पाहिजेत मान्य? हा, अरे पाणी वाढायला आणि पाण्याची पातळी वाढते वाटायला. काय दूधवाले दूध इथं आहे, तुम्ही काय दूध कोणीकडे नाही जाय स्टेशनला?
स्टेशनला
मग कशामुळे थांबले इथं?
पावसामुळे.
हा, पावसामुळे का? खोला. कोण्या गावावरून आली बाई? औरंगाबादून. काय रेल्वेने आली आहे? काय ब्रिज वगैरे पाहिजेत का इथं? बरं, ब्रिज पाहिजेत ना येण्या जाण्यासाठी आहे की नाही? पाणी कमी आहे म्हणून तुम्ही इथं आले. किती वेळापासून आहे इथं थांबून? होय बाई, किती वाजेपासून आहे इथं थांबून? नंदीग्रामला आले होते आहे ना? किती वाजेपासून थांबू ना?
आम्ही घंटा झाले.
हा, घंटा झालं का? ठाकरे कुठून कुठून आले?
मेडिकल का उघडा? हे हिमायतनगरून आले आम्ही, नांदेडून आले.
हिमायतनगर आले का? रेल्वेने आले का?
रेल्वे नऊ वाजता आली, दहा वाजेपर्यंत अकरा बारा वाजायले.
काय विचार आहे? काय विचार आहे?
काय विचार आहे, हे फुल मोठं करायला लागते.
फुल मोठा करावं लागते का?
मग.
चला. पाण्याची क्षमता वाढल्यामुळं गाडी बी जाण्या गेली, वापस गाडी येत आहे. क्यों वापस क्यों ला रे गाड़ी? जा रही नहीं कि आगे आगे नहीं जा रही गाड़ी है?
किती वेळापासून हा बाई इथं? किती वेळापासून उभा आहे इथं? एक बरं, काय अडचण आहे? पूल पाहिजेत की वरून वरून येण्यासाठी पूल
फुल याला याला फुल फुल याला.
पूल पाहिजे. भीती वाटायली होती का तुम्हाला? आता इथून जायला भीती, पाणी जर जास्त असलं.
अरे
बरं बरं हां. हम्म. आ, काय जाण्यासाठी असा मोठा अ, पूल वगैरे पाहिजेत का नाही? इथं इथं हे जे पाणी वाहत चालू आहे की नाही, तर तुम्हाला काय अपेक्षा वाटते, पूल पाहिजेत की नाही?
पूल पाहिजे, परंतु कसं थोडं शासन हे दुर्लक्ष करत आहे.
हां हां
त्या कारणामुळे थोडं प्रॉब्लेम आहे. बऱ्याच वर्षाचा पूल आहे हा, आज आतापर्यंत झालेला नाही.
बरं बरं, पाहिजेत पूल नवीन.
पूल पाहिजे.
ओके ओके चला. ए इकडे या. काय का- कुठून आले तुम्ही?
नांदेड.
नांदेडून आले. किती वेळापासून आले? म्हणजे थांबून आती तिकडल्या कटाला?
आम्ही का दोन अडीच.
दोन अडीच वाजेपासून. हा, म्हणजे साडेसातच्या गाडीने आली आहे.
हा.
आ, पूल वगैरे नवीन पाहिजेत की नाही?
पाहिजे.
वा वाहून जाण्याची भीती वगैरे वाटाली आहे ना तुम्हाला? आता कुठं चालली इकडे समोर?
आम्ही नंदगावला चालले.
नंदगावला झाली का? ठीक आहे. आ, किती लोकांना येणं जाणं ब- मदत केली तुम्ही?
पन्नास साठ लोक.
पन्नास साठ लोकांना मदत केली. नाव काय तुमचं?
येलापा सुरत तांदूळकर.
येलप्पा सुरज तांदूळकर. येण्या जाण्यासाठी तुम्हाला पवनं वगैरे येते का?
हो.
पवनं वगैरे येते. बरं, किती म्हातारे लोक किती गेले?
म्हातारे सात आठ गेले.
सात आठ गेले का? बरं ठीक आहे. आ, येण्या जाण्याला जे समस्या येत आहे तर सरकारकडे मागणी काय, आमदाराकडे मागणी काय?
आमदारकडे मागणी हे आहे की बाबा आमचं पूल मोठं व्हावं.
हा हा
आणि आहे की नाही, दुसरी गोष्ट आम्हाला या जायला त्रास व्हायला.
हा.
कोणी वाहून गेले तर कमी त्रास आहे का?
हो.
आता तुम्ही पहा आता आमदार असून आहे की नाही, काय मतलब आले हा?
पूल नवीन करावं एवढी अपेक्षा आहे.
हो, बस बस एवढी अपेक्षा आहे. दुसरं आम्हाला खायला पाहिजे ना, ना कपडे पाहिजे ना, फक्त आम्हाला पूल पाहिजे.
सर, काय म्हणणं आहे, काय अडचण येत आहे सर?
या ठिकाणी ना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे पाण्यामुळे. या ठिकाणी चांगला मोठा पूल पाहिजे, कारण मोठा जर पूल आला नाही, वाहनं पण येते आणि लोकांचा जीव वगैरे वाचून जाईल.
हा.
या ठिकाणी फार येण्या जाण्यासाठी फार रिस्की आहे.
तुम्ही किती वेळापासून ते कडला?
या ठिकाणी जवळपास मी सात वाजेपासून त्या रेल्वे स्टेशनकडे अं, पाण्याची उतरण्यासाठी वाट पाहतोय. अजून पण पाणी उतरलेलं नाही. जीव धोक्यात घालून या ठिकाणी यावं लागत आहे लोकांना. वाहना वाहन वाहनं असतील किंवा पैदल असेल, फार रिस्की आहे. जीव धोक्यात घालून लोक येत आहेत.
ओके. काय ऑटो कुठं आहे तुमचा? ऑटो कुठं आहे?
आता आमचा मागेच राहिला.
बरं.
वरून पाऊस पडत आहे, परंतु येण्या जाणारा जो नागरिक आहे तो नागरिक गाडी घेऊन म्हणा किंवा पैदल म्हणा, गाडी ढकलत म्हणा, अशा प्रकारे येण्यामध्ये भीती न बाळगता हे पहा गाडीचे चक्के वाद वाकडे होत आहे, पण तरी पण तो गाडी चालवत इथली येत आहे. गाडीचा आवाज चार लोक लागत आहे गाडी आणणारा आणण्यासाठी, अशी अवस्था आहे बघा. चार लोक लागत आहे गाडी एक गाडी आणण्यासाठी.
हेच करू नका, हेच करू नका आता.
कोण्या गावावरून गाडी आली आहे?
हा?
कोण्या गावावरून गाडी आली आहे?
आम्ही याच्यावर आलो.
आंध्रातून आलेलो.
आंध्रातून. कोणतं गाव?
हे कडे
हा, जगत्याल जगत्याल
मग आता काय काय पूल वगैरे पाहिजेत का मोठा?
फुल पाहिजेत ना कोण आहे?
लय मोठा पाहिजे.
हा, पूल पाहिजे.
आम्ही काय करावं, आम्ही गरीब माणसं आहे, काय करायचे?
हा, गाडी वाहून घे.
आम्ही गाडी भांडीमध्ये आलो.
आम्ही राहणार आहे उमरखेड,
हा
हा,
महाराष्ट्राचे हिडूळ.
हा
हा, हे माहित नगर.
आम्ही तिकडे आम्हाला हिमायतनगर मध्ये आम्हाला मोठा पूल पाहिजे, इकडून जाता येणार.
बरं, मोठा पूल पाहिजे आहे की नाही?
हा,
ठीक आहे. प प- गाडी आणण्यासाठी तुम्हाला किती कष्ट लागले? काय पाहुणं वगैरे येते की तुम्हाला तिघाला बी?
पूर्ण फोन होते.
पाहुणं येते आहे की नाही? बरं बरं ठीक.
नाही ना.
काय काय व्हायला
हे सगळ्याला काढा द्यायला बुवा.
काय शंभर रुपये दिले,
मग गाडी काढायला पैसे बी लागाले का?
हा मग काय करावं हे?
पैसे शंभर रुपये दिले राव.
शंभर रुपये दिले का?
मग
हा मग
बरं बरं, गाडी काढण्यासाठी पैसे बी लागायला आहे की नाही?
हा मग काय करायचं?
आम्ही आणि गरिबांना काय करायचंय?
काय शंभर रुपये दिले आहे की नाही? सरकारला आपण नवीन पूल मागणी करतो आहे की नाही?
हा, मागले म्हणजे कसं आहे, हे
हा हो.
हा
बघा, हे गाडीचा फोटो काढा, आमचा काढा.
हा हा, जा जा आता.
हा, काय राव, आम्हाला काय शंभर रुपये दिले त्याला.
का काय झालं मा अडचण?
गाडीत पाणी गेलं, गाडी बंद झाली.
की गाडी बंद पडली आहे? किती वेळापासून गाडी आहे?
मग माणसं इतके माणसं तीन चार घंटे झाले.
चार घंट्यापासून गाडी आहे का?
हो, मुरली.
कोणतं गाव आहे तुमचं? आता इकडे कोणीकडे मुरलीला जायचं आहे?
मुरलीला जायचं आहे.
बरं बरं, काय पूल वगैरे नवीन करा असा तुमची इच्छा आहे ना?
हा, काय अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे ना?
मग
हा, आणि काय बरं फुलं पाहिजेत आहे की नाही?
बस.
ठीक आहे. शेरे साहेब, काय वाटतं तुम्हाला की नवीन पूल पाहिजेत की नाही तर?
अहो, नवीन पूल पाहिजे, अत्यंत आवश्यकता आहे पुलाची.
बरं बरं, हो हो.
करा शासनाला मागणी.
ए पहा, गाडी अडकली आहे, रिक्षीमध्ये फिक्स झाली आहे पूल. पाण्याची पातळी वाढली, बाई हालत आहे, पाण्याची पातळी वाढली, जीव धोक्यात धरून तरी प्रवासी किंवा नागरिक ये जा करत आहे. पाण्याची पातळी वाढली, दूधवाला हा अटकला, जोरात गेला पण मधामध्ये अटकला.
काय पोरो, काय वाटते तुम्हाला, पूल पाहिजेत की नाही?
हा, पूल पाहिजे, पूल पाहिजे.
हा, पूल पाहिजे बाबा.
कोण्या गावावरून आले तुम्ही?
नांदेड, नांदेड.
आम्ही नांदेड सिटीहून आल्या.
आता इकडे कोणीकडे जायचं आहे?
शस्त्रकुंड.
छत्रकुंडला.
सहस्रकुंड पाहायला आले का?
धबधबा, धबधबा.
बरं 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 बरं.
बरोबर आहे का सर?
शासनाकडे काय मागणी आहे?
काय सर, शासनाकडे आमची एवढी मागणी पुलाची मागणी आहे.
शासनाकडे पुलाची मागणी आहे.
पुलाची मागणी आहे ना?
ये रोड रोड पूरा टूट गया यार, कैसे सरकार यहाँ पे
रोड टूट गया.
बरं बरं.
क्या कर रही है?
ए महिला, ए हाँ
हाँ, सरकार यहाँ पे क्या कर रही है? ये पूरा रोड पूरा टूट गया अभी,
टूट गया क्या?
हा, पूरा रोड टूट गया, ऊपर आ गया.
पूरा टूट गया. अभी गाड़ी यहाँ भी जा नहीं सकती, कंपाउंड नहीं कर सकती.
सर, शासनाकडून एखाद्या कोणाची काय जीवितहानी झाली तर शासन याची जबाबदार कोण आहे याचा? हा?
जबाबदार कोण आहे?
शासनाकडे आमची एवढं हे आहे मागणी की इथं पूल वगैरे काय झाला
बरोबर.
मागणी तिथं तिथं लवकर पुलाची मागणी पाहिजे.
पाहिजे बस.
बरं बरं. ए थांबा.
वाडी वाडी बोचत काडी. अरे जमना का असं बोचत काडी म्हणून.
आवाज आवाज वाहून जायला लागते रे, वाहून गेलं तर मजा.
हॅलो.
काहीतरी बात जे घडत ते. रेल्वेने येणारे जाणारे प्रवासी, बसनं जाणारे प्रवासी, येणारे सहस्रकुंड पाहण्यासाठी पर्यटक स्थळ असल्यामुळं बाहेरगावचे प्रवासी येत असतात, परंतु पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं आणि जे पूल आहे जे लहान असल्यामुळं तिथं मोठा पूल आवश्यकता आहे. आणि या समस्या आमदार आणि सरकारने हे लक्षात घेणार का? आणि जे जनतेनं आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत त्या प्रतिक्रियामध्ये खरोखरच आमदार किंवा सरकारने याकडे लक्ष देऊन येणारे जाणारे जे नागरिक आहेत यांना जे समस्या निर्माण झाले या समस्येकडे दुर्लक्ष न करता, कारण इस्लामपूर येथे प्रत्येक वर्षी अशाच प्रकारे पूलमधून पाणी मावत नाही, मावत नसल्यामुळं पाणी हे बाहेरून ओसंडून वाहत असते. त्यामुळं येणारा जाणारा <coughs> जो नागरिक आहे, प्रवासी आहे, त्यांना दहा दहा घंटे वीस वीस घंटे तिथं रात्रदिवस त्या कटेला ते या कटेला त्यांना थांबावे लागते, बसावे लागते. परंतु हे किती दिवस चालणार आणि ह्या दुरुस्त्या या समस्या भावी आमदार हे घेणार का किंवा येथील शासन व्यवस्था हे लक्ष देणार का? परंतु या समस्येकडे लक्ष कोणीच देत नसल्यामुळं खरोखरच नागरिक त्याकडे रागाच्या दृष्टिकोनातून या लोकांकडे पाहत आहे. खरोखरच या समस्या जर लोकप्रतिनिधींना समजत नसेल तर खरोखरच या तालुक्याची काय अवस्था असेल हे इथं समजून येते. त्यामुळे इस्लामपूर हे तालुका लेवलचं गाव आहे आणि या तालुक्या लेवलच्या गावाला अशा समस्या नको हवी. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.